आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची स्टंटबाजी. देशमुखांवर हल्ला नव्हे तर ते फक्त नाटक. निवडणूक जिंकण्यासाठी देशमुखांनी हा सर्व प्रकार घडवून आणल्याची शंका व्यक्त केली जाते. तर घडलं असं की काल काटोलची सभा आटपून येत असताना देशमुखांनी हा हल्ला झाल्याचा आव आणला आहे. या हल्ल्यात देशमुखांनी डोक्याला लागल्याचं नाटक केल्याचं बोललं जातंय. हा हल्ला नसून तो फक्त स्टंट होता. कारण देशमुखांच्या गाडीवर जो दगड पडलाय तो एक मोठा दगड गोटा होता. पूर्ण प्लॅन करून हा दगड टाकल्याचं बोललं जाते. कारण दगड जेव्हा पडला तोपर्यंत अनिल देशमुखांना काही झालं नव्हतं. फोटो काढणारा सुद्धा स्पष्ट दिसत होता. देशमुखांनी जेव्हा ते रेकॉर्डिंग केलं तेव्हाच त्यांच्या डोक्यावर अचानक जखम आली. डोक्याला टोमॅटो सॉस लावून रक्त निघाल्याचं नाटक देशमुखांनी केले. इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतील माणसं काय करत होती? सोबत इतक्या गाड्या होत्या तर त्या हल्लेखोराला का पकडले नाही? फक्त फोटो काढण्यासाठी वेळ होता का? असे अनेक प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत. या सर्व प्रकारावर तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा.